नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नरसी येथून एक धक्कादायक माहिती पुढे येत आहे. नरसी येथील शिवारात आढळला 14 वर्षीय मुलाचा मृतदेह. नरसी येथील एका 14 वर्षीय मुलाचा मृतदेह आढळून आला. या घटनेची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी नरसी पोलीस चौकीसमोर प्रचंड जमाव जमला होता. ट्रॅक्टरच्या धडकेत त्या मुलाचा जीव गेल्याची तक्रार देण्यात आली असून या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांनी दिली आहे. नरसी तालुका नायगाव येथील श्यामानगरमधील इम्रान मोहम्मद शेख, वय वर्ष 14, हा एका इटली सेंटरमध्ये काम करत होता. दिनांक 16 रोजी बाजारपेठ बंद असल्यामुळे इम्रान घरीच होता. दुपारी एका ट्रॅक्टर चालकाने त्याला घरून बोलवून नेले असे कुटुंबियांनी सांगितले आहे. रात्रभर इम्रान घरी परत आला नसल्याने त्यांचे कुटुंबीय चिंतेत होते. दरम्यान दिनांक 17 रोजी मंगळवारी सकाळी येथील मानार कालव्यालगतच्या शिवारात एका मुलाचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे कानातून रक्त निघालेल्या स्थितीत इम्रान याचा मृतदेह आढळून आला. जनतेचा आवाज 24 न्यूज 7 साठी धम्मदीप बद्रे कांडाळकर, नायगाव.